असेल, अनेक लोकांना भाषण करत असताना मनामध्ये भीती असते, तर त्या भीतीचं कारण असं आहे की तुम्हाला तुमच्या स्वतःची ओळख झाली नाही. आणि मानवी जीवन जगत असताना माणसाला जर त्याच्या स्वतःची ओळख झाली तर आयुष्यामध्ये कुणालाही घाबरू शकत नाही. आणि म्हणून सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला आपल्या स्वतःची ओळख होणं हे गरजेचं आहे. जोपर्यंत आपल्याला स्वतःची ओळख होणार नाही तोपर्यंत ह्या जगावरती आपण राज्य करू शकत नाही. मी कोण आहे, मी काय करू शकतो, माझ्या क्षमता काय आहेत, त्या सगळ्या गोष्टी आपल्याला समजल्या पाहिजे. आपल्या क्षमता, आपली ताकद जर आपल्याला समजली नाही तर आपण ह्या जगावरती राज्य करू शकत नाही. या जगाच्या एखाद्या कोपऱ्यामध्ये, किनार कोपऱ्यामध्ये आपण आपलं संपूर्ण आयुष्य निघून जाईल. आणि म्हणून मानवी जीवन जगत असताना एक गोष्ट तुम्हाला सांगतो, या जगामध्ये गाढवाला किंमत नाही, या जगामध्ये माकडाला जास्त किंमत असते. गाढव आणि माकड हे दोन्ही प्राणी आहे. गाढव दिवस रात्र काम करत असतं, माती वाहत असतं, रेती वाहत असतं, विटा वाहत असतं. पण माकड तुम्हाला सांगतो त्या ठिकाणी या सगळ्या गोष्टी केल्यानंतर लोक त्याला पेरू देतात, सफरचंद देतात. माकडही काम करतं, गाढवही काम करतं, मारलं ते काही बोलणार नाही. पण तेच माकडाला जर तुम्ही मारायला गेले तर ते माकड तुमच्यावरती धावल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे त्याला बोलता आलं असतं तर ते त्याने उत्तर दिलं असतं. आणि म्हणून त्याच्या कृतीच्या माध्यमातून ते उत्तर देतं. अन्याय त्याच लोकांवरती होतो जी माणसं बोलत नाही. आणि म्हणून आपल्याला बोलता आलं पाहिजे, आपल्याला प्रतिकार करता आला पाहिजे. आपल्याला जर बोलता आलं, प्रतिकार करता आला, उत्तर देता आलं तरच आपण जीवनामध्ये एक चांगल्या पद्धतीचं जीवन जगू शकतो. कमीत कमी आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये आपली बाजू तरी मांडता आली पाहिजे, अन्यायाच्या विरोधात आपल्याला आवाज तरी उठवता आला पाहिजे. आणि म्हणून बोलायला शिका, भाषण करायला शिका, अशी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो. भाषण करण्यासाठी मानव आर्ट्समध्ये आल्यानंतर तुम्हाला फक्त बराच माझी विद्यार्थ्यांचं असं म्हणत आहे की सर तुम्ही आम्हाला भाषण शिकवत नाही, जीवनाचं तत्वज्ञान शिकवलं जातं. तुम्ही कोण आहात आणि कशासाठी आपण जगाला घाबरायचे, आपल्या अस्तित्वाची ओळख आपल्याला जर करायची असेल तर हा मानवाचा कोर्स अत्यंत महत्वाचा आहे. लाखो करोडो लोकांच्या मनावर राज्य करायचं असेल तर हा कोर्स मानवाचा महत्वाचा आहे. कारण येथे आतापर्यंत वीस हजारापेक्षा जास्त लोक भाषण शिकलेले आहेत, स्वतःच्या अस्तित्वाची ओळख निर्माण केलेली आहे. मी सुद्धा मानव फाउंडेशनचा पहिला विद्यार्थी आहे. माझ्या जीवनामध्ये परिवर्तन झालं. आज मी हजारो लाखो लोकांपर्यंत पोहोचलो आणि या मानव फाउंडेशनच्या माध्यमातून पंधरा वर्षाच्या काळामध्ये वीस हजारापेक्षा जास्त लोक आज समाजामध्ये काम करत आहे. कोण जिल्हा प्रमुख आहे, कोण आमदार आहे, कोण खासदार आहे, कोण एस पी आहे, कोणी डॉक्टर आहेत, कोणी इंजिनियर आहेत, कोणी वकील आहेत, हायकोर्टाचे वकील आहेत.